मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारला 2 वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या 2 वर्षात मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून 285 कोटी रुपयांची वैद्यकीय मदत देण्यात आली. त्यातून 36,000 रुग्णांचे प्राण वाचवण्यात यश आलं, अशी माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ना वशिला ना शुल्क या धर्तीवर रुग्णांनी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर 5व्या दिवशीच वैद्यकीय मदत मिळत असल्याचं चिवटे यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षामार्फत दिल्या जाणाऱ्या मदतीबाबत मंगेश चिवटे यांनी पत्रकारांना माहिती दिली. गेल्या 2 वर्षात गरजू रुग्णांना 285 कोटी रुपयांची मदत मिळाली आहे. लवकरच 300 कोटी रुपयांचा टप्पा पार केला जाईल. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीत वाढ करण्यात येणार असून मदत मिळवण्यासाठी आता ऑनलाईन अर्जाची सोय आहे. ऑनलाईन अर्ज आल्यानंतर प्रत्यक्ष पडताळणी करून आठवड्याच्या आत गरजू रुग्णाला अर्थसहाय्य केलं जातं, असं चिवटे यांनी सांगितलं. या योजनेत काही नवीन रुग्णालयांचा समावेश करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आमदार, खासदार किंवा कोणाच्याही वशिल्याशिवाय रुग्ण किंवा नातेवाईकांनी थेट अर्ज केला तरी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडून त्वरित मदत दिली जाते. आजवर झालेल्या 36,000 शस्त्रक्रियांपैकी 1,000 शस्त्रक्रिया कॉन्क्लिअर इम्प्लांटच्या आहेत. थॅलेसिमिया आजाराच्या रुग्णांना बोन मॅरो सर्जरीसाठी 2 लाख रुपये मदत देण्यात येते. अवयव प्रत्यारोपणासाठी 2 लाख आणि वाढीव 1 लाख रुपये निधी देण्यात येतोय. तसंच सीमा भागातील मराठी बांधवांसाठी सुद्धा मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता योजना लागू करण्यात आली आहे. आतापर्यंत बेळगाव जिल्ह्यातील 850 गावातील मराठी बांधवांना त्याचा लाभ झालाय. ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू असल्याचं मंगेश चिवटे यांनी सांगितलं.
राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये तब्बल 285 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या तब्बल 36,000 पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचवण्यात आम्हाला यश आलंय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना ही संपूर्णतः निशुल्क आहे. तसेच या योजनेमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत करण्याची प्रक्रिया देखील संपूर्णतः निशुल्क आहे. या योजनेसाठीचा टोल फ्री क्रमांक आहे 8650 567 567.
पंढरपूर वारी काळात 8 लाख लोकांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यातून 117 लोकांचे प्राण वाचवण्यासाठी मदत झाली, असंही चिवटे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला Kolhapur जिल्हाप्रमुख प्रशांत साळुंखे, सागर झाडे, डॉक्टर उदय पाटील उपस्थित होते.